शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गाव बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे सध्या दहशतीच्या सावटाखाली आहे. बिबट्यांच्या हॉटस्पॉटमुळे ग्रामस्थ भयभीत झाले. शेती हेच उपजीविकेचं मुख्य साधन असल्यानं शेतात जाणं त्यांना अनिवार्य आहे. मात्र बिबट्याच्या संभाव्य हल्ल्यातून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी ग्रामस्थ आता अनोख्या आणि प्रभावी उपाययोजना करतायत. बिबट्या सहसा मानेवर हल्ला करून शिकार करत असल्यानं महिलांनी आणि शेतकऱ्यांनी आपल्या जीवाचं रक्षण करण्यासाठी चक्क गळ्यात टोकदार खिळे असलेला पट्टा घातलाय. पाळीव कुत्र्यांना बिबट्यांपासून वाचवण्यासाठी गळ्यात खिळ्यांचे पट्टे घातले जातात आणि त्याच धर्तीवर या शेतकऱ्यांनी आणि महिलांनी हा उपाय केलाय.
हे वाघाला असं संघर्ष नाही करता आला का बुवा मानाला पकडीन का हे करीन. हे खिळे असल्यामुळं आमच्या कुत्र्याच्या पट्टा असल्यामुळं कुत्रं आमचं वाचले. त्यामुळं आम्हाला असं वाटतंय का आम्हालाही शेतकऱ्यांना गवत कापताना खुरपताना आम्हालाही सुद्धा पट्टा घालून असावा, असं काम करावं. आम्ही आता हे गवत कापायचंय ना म्हणून आम्ही असे पट्टे घालू शकतो, हे म्हणूनच काम करू शकतो. तसं आम्हाला शेतकऱ्यांना काम नाही करता येणार, आम्ही मोकळं तसं जाऊ शकत नाही. आमच्या मानावर सुद्धा हल्ला करू शकतोय, पाठीकून हल्ला करू शकतोय. आम्ही गवत उचललं, कवळी उचलली तरी सुद्धा हल्ला करू शकतोय. हे पट्ट्याची गरज आहे आम्हाला शेतकऱ्यांना.
तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची संख्या किती वाढली आहे याचा एक पुरावा समोर आलाय. जुन्नरमध्ये एका शेतात एकाच वेळी 3 बिबटे दिसून आले. 10 चौरस किलोमीटरच्या परिघामध्ये एक बिबट्या अशी संख्या वन विभागानं गृहीत धरली आहे. मात्र जुन्नरमध्ये एकाच वेळी 3-3 बिबटे आढळल्यानं स्थानिकांमध्ये भीती वाढली आहे. तर मानव बिबट्या संघर्षात आतापर्यंत 57 बळी गेल्याची माहिती खासदार अमोल कोल्हेंनी दिलेली आहे. बिबट्याचा हल्ला हा राज्य आपत्ती घोषित करावा अशी मागणी त्यांनी केली.
जुन्नर वन विभागाच्या बाबतीत म्हणत असाल तर आतापर्यंत तब्बल 57 बळी या बिबट मानव संघर्षात गेलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जेवढ्या तातडीनं, खरं तर कबुतरांच्या विषयीचा प्रश्न मांडल्यानंतर जेवढ्या तातडीनं बैठक घेतली होती, मात्र बिबट मानव संघर्षामध्ये 57 बळी गेल्यानंतर माननीय वनमंत्र्यांनी आम्हाला रास्ता रोको करावा लागला, त्यानंतर बैठक घेतली. केरळ सारखं एक लहानसं राज्य जर राज्य आपत्ती घोषित करतं, ठोस कृती आराखडा हत्ती आणि मानव संघर्षात बनवतं, तर स्वतःला इन्फ्रामॅन म्हणून घेणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बिबट मानव संघर्षाला राज्य आपत्ती घोषित करून त्यासाठी ठोस कृती आराखडा बनवण्यात का कमी पडतात हा प्रश्न आहे.